नमस्कार, मी सोमवार निमित्त महादेवाचं गीत टाकत आहे. खूप सुंदर आहे. आवडल्यास तुम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, लिहून घ्या. माझ्या चॅनलवर नवीन असल्या तर खूप अभंग गाणे बघायला तुम्हाला लाईक करा. खूप छान, धन्यवाद. हे ओंकारा जय शिवशंकरा, हे ओंकारा जय शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा जय शिवशंकरा, हे ओंकारा जय शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. कपाळी टिळा गळा रुद्राक्ष माळा, कपाळी टिळा गळा रुद्राक्ष माळा, शिरी जटा तुझ्या लांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा जय शिवशंकरा, हे ओंकारा जय शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. जटी चांदोबा कंठी नागोबा, जटी चांदोबा कंठी नागोबा, तू धन्य देवा शिव सांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा जय शिवशंकरा, हे ओंकारा जय शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब.
कानी कुंडल हाती कमंडल, कानी कुंडल हाती कमंडल, हृदयात प्रेम अथांग रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा जय शिवशंकरा, हे ओंकारा जय शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. सावळा रंग भस्माचे अंग, सावळा रंग भस्माचे अंग, अति पावन तुझे हे नाम रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा जय शिवशंकरा, हे ओंकारा जय शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे जे तुम्हाला महादेवाचं गीत आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.